नातेपुते येथील व्यावसायिक लक्ष्मण मगर यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आमदार रामभाऊ सातपुते यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांचा नातेपुते पोलीस स्टेशन समोर ठिय्या. नातेपुते येथील व्यावसायिक लक्ष्मण मगर यांना नातेपुते येथे काही इसमांनी केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ नातेपुते येथे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर malshiras तालुक्याचे आमदार रामभाऊ सातपुते यांनी नातेपुते पोलीस स्टेशन येथे जाऊन सदर घटनेची माहिती घेतली असून लक्ष्मण मगर यांना मारहाण करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. नातेपुते पोलीस स्टेशनसमोर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते यांनी घोषणाबाजी करत आरोपींना अटक करण्यात यावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन केले. याबाबत नातेपुते पोलीस स्टेशनचे अधिकारी अधिक तपास करीत असून मारहाण करणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेण्यात येईल असं आश्वासन सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांनी दिले आहे. सदर मारहाणी मोबाईलला स्टेटस लावल्याने झाले असल्याचे समजते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जय भवानी. हात वर करून जोरात घोषणा, जय भवानी, जय भवानी. आरोपींना अटक, आरोपींना अटक. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून malshiras तालुक्याच्या जनतेला विनंती करतोय, या ठिकाणी मगर पाटील, एक मिनिट पाटील उभा राहा. हे मगर पाटील, लक्ष्मण मगर पाटील यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला म्हणून उत्तम जार जानकरच्या गावगुंड जातीवादी प्रवृत्तीच्या प्रेम देवकाते या ठिकाणी असणाऱ्या बाकी लोकांनी यांच्यावरती भर चौकात हल्ला केला. या ठिकाणी यांच्या थोबाडावरती मुस्कानात मारल्या, यांना त्या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ केली. या ठिकाणी विरोधी उमेदवाराच्या पायाखालची वाळू सटकली. यांना म्हणले तुमचे काय म्हणले पाटील सांगा तुम्ही.
चार घर आहेत म्हणले मराठ्याचे आणि गाव म्हणले तुला माहित नाही का कुणाचं आहे? आणि लय मस्ती आली असेल तर तुझी कुणाची तालुक्यातली कोण बोलवायची असली तर तुझी बोलव म्हणले. मराठी काय उपटून बारा बांधला असलं बोलत होतं.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आज या ठिकाणी नातेपुते पोलिसांना मी सांगतो, जर आपण जर या ठिकाणी अटक करत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. साहेब, या गाव गुंडाला अटक केली पाहिजे. आज मगर पाटलावर हल्ला झालाय, उद्या आपल्यावर सगळ्यावर होईल. त्यामुळे माझी विनंती आहे, ही जातीवादी भावना ठेचली पाहिजे. या ठिकाणी मगर पाटलाला म्हणले की तुमचे चार घर या गावात आहेत, तुमची मस्ती उतरायला वेळ लागणार नाही, अशा पद्धतीची भाषा वापरता.
कुणी कुणाच्या जातीत जन्माला आलं पाहिजे, कुणी त्या ठिकाणी कुठं जन्म घेतला पाहिजे हे आपल्या हातात नसतं. पण तुम्ही जर जात बघून मगर पाटलावर हल्ला केला असेल तर याचं जशास तसं उत्तर देऊ. साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे, जर यांना तात्काळ अटक झाली नाही तर आम्ही या ठिकाणी अजून ताकदीने आंदोलन करू. या आरोपीला अटक झाली पाहिजे. मगर पाटलावर हल्ला नाही, हा हा या ठिकाणी malshiras तालुक्याच्या जनतेवर हल्ला आहे, त्यामुळे आम्ही हे सहन करणार नाही.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. अन्याय ही सण झालाच नाही पाहिजे. लवकरात लवकर आरोपीला अटक झालीच पाहिजे.
साहेब, चौकात भर चौकात मगर पाटलाला या ठिकाणी जर गचुऱ्याला धरून मारहाण केले, तुम्ही व्हिडिओ बघितलाय साहेब, चालणार नाही. तात्काळ अटक झाली पाहिजे. आम्ही हे सहन करणार नाही. जोपर्यंत तुम्ही अटक करत नाही साहेब तोपर्यंत आम्ही हे करणार नाही. गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि या ठिकाणी असा हल्ला केलाय साहेब, आपण सुद्धा संरक्षण दिलं पाहिजे. नातेपुतेच्या भर चौकात हल्ला करतात साहेब, हे खपून घेणार नाही आम्ही. मगर पाटलावर जो हल्ला झालाय हा हल्ला लोकशाहीवर हल्ला आहे साहेब, हे सहन करणार नाही. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे, या ठिकाणी आमच्या भावनाचं तुम्ही खेळू नका. तुम्ही तात्काळ आरोपीला अटक करा एवढी विनंती आहे. बरोबर आहे ना? त्यामुळे तात्काळ मगर पाटलावर हल्ला करणाऱ्या आरोपीला अटक झाली पाहिजे, नाहीतर आम्ही इथून हलत नाही.
आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे.